नाही, ठाणे महानगरपालिकेमध्ये धर्मवीर आनंद दिघे साहेबांनी आणि बाळासाहेब ठाकरेंनी जो कायमस्वरूपी शिवसेनेचा झेंडा आहे, महायुतीचा झेंडा, तो कायमस्वरूपी शिंदे साहेबांनी कायमस्वरूपी ठेवलेला. ह्या वर्षी मला वाटतं बिनविरोध आपले दोन्ही महापौर, उपमहापौर, शिवसेनेचा महापौर पिंपळे मॅडम झाल्यात आणि कृष्णा पाटील उपमहापौर झाल्यात. आमच्या दोन्ही आज बिनविरोध निवड झाली आहे. त्यांचं मनापासून अभिनंदन करतो. आपल्याला महायुतीमध्ये 104 नगरसेवक आलेले आहेत, त्यामुळे 100% आपला या आणि ठाणे महानगरपालिकेमध्ये ठाण्याच्या जनतेने सन्माननीय महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, आमचे मुख्य नेते एकनाथ शिंदे साहेब यांच्या जो विश्वास ठेवून लोकांनी मतदान केलं आहे, त्याच्यामध्ये आम्हाला वाटतं की यामध्ये 100% महायुतीच्या बाजूने लोक होते. बघा, महायुतीमध्ये <clears throat> ज्या गोष्टी बोलत असतात ते समजलं का की ज्या आपण शिंदे साहेब याच्यात जास्त महत्त्व देत नाही आहे आणि पक्षाच्या माध्यमातून आपण पक्षाचं काम करत असतो. कोणाला मोठं व्हायचं असतं त्या माध्यमातून त्याच्यामध्ये चर्चा करत असतात, त्याच्यात दुर्लक्ष करतो आम्ही.
एकाच पक्ष म्हणजे महायुतीमधले दोन नेते अशा प्रकारे जर टीका होत असेल आणि उपमुख्यमंत्री पदावर राहिलेले आणि पक्षाचं नेतृत्व करत असलेल्या नेत्यावरती टीका होणं, हे तुम्हाला कसं वाटतं?
मला वाटतं महाराष्ट्राचे मुख्यमंत्री याच्यात निर्णय घेतील आणि किंवा आमच्या दृष्टिकोन हा विषय चालूच आहे, त्यावर नक्की मुख्यमंत्री याच्यात विचार.
साहेब, मागील काही दिवसांपासून आपण कोकण दौरा करताय, सिंधुदुर्गमध्ये अगदी ठाण मांडून इथली परिस्थिती पाहिली तर सध्या उपमुख्यमंत्र्यांची सभा देखील आज होते आणि या सभेकडे संपूर्ण या कोकणवासियांचं लक्ष आहे. रत्नागिरी नंतर चिपळूण आणि रत्नागिरी आणि सिंधुदुर्ग. कोकणात सध्याची परिस्थिती पाहता उबाठा आणि आताची परिस्थिती आणि आपलं राजकीय एक विश्लेषण काय?
नाही, मला वाटतं मी 4 दिवसापासून कोकणामध्ये सिंधुदुर्गामध्ये फिरतोय. कुडाळ असेल, मालवण असेल, <clears throat> Sawantwadi असेल, देवगड असेल, या चारही मतदारसंघात मी फिरतोय. आज सन्माननीय आमचे मुख्य नेते शिंदे साहेब यांची जाहीर सभा कुडाळमध्ये होते आणि आजच्या माध्यमातून मला वाटतं महायुतीचं सरकार, महायुतीचा जिल्हा परिषदेवरती झेंडा फडकेल याच्यात काही शंका वाटत नाही. मला वाटतं 40 ते 45 सीट महायुतीच्या जिल्हा परिषदेवर येतील आणि पंचायत समितीचा पण त्याच माध्यमातून मला वाटतं त्यांचा विजय होईल. आणि मला वाटतं सिंधुदुर्गामध्ये बिनविरोध पण जिल्हा परिषदेत 5-6 सीट झाले आहेत, 10-15 सीट मला वाटतं पंचायत समितीच्या झाल्या आहेत. मला वाटतं खरोखर ही सुरुवात चांगली आहे आणि सन्माननीय <clears throat> कोकणाचे नेते आमचे राणे साहेब, त्याच्या नेतृत्वाखाली पालकमंत्री नितेश राणे असतील, निलेश राणे असतील आणि आम्ही सर्वच लोक मिळून या माध्यमातून काम करतो. तर आम्हाला वाटतं की इथे चांगलं राणे साहेबांवरती आणि महायुतीवरती लोकांनी विश्वास ठेवलेला आहे.
साहेब, कोकण हा शिवसेनेचा बालेकिल्ला म्हणून बघितलं जात होतं. ठाकरेंना मानणारा वर्ग या ठिकाणी होता. मात्र आता जर बघितलं तर नगरपंचायत निवडणुका असतील किंवा आता जिल्हा परिषद निवडणुका होत आहेत, ठाकरे शिवसेनेचा कोणी मोठा नेता या ठिकाणी आलेला नाहीये. संपूर्णपणे दुर्लक्ष झाल्याचं चित्र आहे. काय वाटतं तुम्हाला?
नाही, मला वाटतं महाराष्ट्रातच असं वाटतंय की उबाठाने ही इलेक्शन सोडून दिली आहे. या जिल्ह्यात तर आम्ही बघतोय की या जिल्ह्यात एक पण उबाठाचा कुठला नेता फिरत नसल्यामुळे मला वाटतं इलेक्शन त्यांनी सोडून दिलेली आहे आणि ते दिसत पण नाही. आणि त्यांचे उमेदवार पण कार्यकर्ते पण आपल्या पद्धतीने काम करतात, पण मला वाटत नाही नेत्यांनी सपोर्ट न केल्यामुळे, नेतेच लक्ष घालत नसल्यामुळे त्यांचं पण दुर्लक्ष होत आहे.